छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये असलेले छत्रपती श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज पुराणवस्तू संग्रहालय आहे आणि या पुराणवस्तू संग्रहालयाची वेळ जी आहे सकाळची साडेदहा ते सायंकाळी सहाची आहे आणि हे वस्तू संग्रहालय गुरुवारी बंद असतं. छत्रपती संभाजीनगर शहरातील आहे आणि शासकीय सुभेदारी विश्रामगृहाच्या लगत हे पुराणवस्तू संग्रहालय आहे आणि आम्ही आता दाखवणार आहोत पुराणवस्तू संग्रहालयामध्ये काय काय पाहण्यासारखं आहे. नमस्कार, मी आहे स्वाभिमानी पत्रकार रामेश्वर शिवाजी दरेकर. आपलं दैनिक बुलंद शक्ती चॅनलवरती मी सहर्ष स्वागत करत आहे. आज आम्ही आलेलो आहोत छत्रपती संभाजीनगर शहरातील पुराण वस्तू संग्रहालय आहे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाने आणि ते पुराण वस्तू संग्रहालय जे आहे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या हाकेच्या अंतरावरती आणि अण्णाभाऊ साठे जो चौक आहे त्या चौकालगत आहे आणि शासकीय सुभेदारी विश्रामगृह आहे त्या विश्रामगृहाच्या या सर्वांच्या मधोमध पुराण वस्तू संग्रहालय आहे आणि या पुराण वस्तू संग्रहालयामध्ये आम्ही आता पोहोचलेलो आहोत. या पुराण वस्तू संग्रहालयामध्ये काय काय छत्रपती संभाजीनगरच नव्हे तर महाराष्ट्रातील तमाम प्रेक्षकांसाठी आम्ही खास या ठिकाणी आलेलो आहोत. आणि हे सर्व काही पुराणवस्तू संग्रहालय आहे. गेरू जो पूर् पूर्वीचा राहायचा त्या गेरूच्या क कलरमध्ये हे सर्व काही चौफेर ज्या भिंती बांधण्यात आलेल्या आहेत त्या गेरूच्या कलरच्या भिंती आहेत आणि हे खूप छान असं सुबक असं सुंदर असं हे पुराणवस्तू संग्रहालय आहे आणि हे छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेअंतर्गत येतं आणि या महानगरपालिकेचे मनपा आयुक्त जी श्रीकांत यांच्या अंतर्गत हे पुराणवस्तू संग्रहालय येतं आणि दैनिक बुलंद शक्तीच्या माध्यमातून या वस्तू संग्रहालयाची परिस्थिती कशी आहे, काय आहे, इथली स्वच्छता असेल किंवा इथल्या मधला परिसर असेल, आपण याच्यावरती सविस्तर व्हिडिओ चित्रीकरणाच्या माध्यमातून प्रेक्षकांना दाखवणार आहोत. आपण बघत आहात हे सुंदर असं चा गोलाकृती पद्धतीचं हे फवाऱ्याचे आहे, पाण्याचे फवारे आहे. पाणी कशा पद्धतीनं मध्ये सडलेलं आहे, पूर्णपणे पाण्याचा कलर लक्षात आल्यानंतर आपल्या लक्षात येईल त्या थर असे साचलेले आहेत घाणीचे पूर्ण त्यामध्ये. आणि आजूबाजूचा खाली बी जे परिसर जर बघितला तर पूर्ण जे प्रवेशद्वार आहे आणि जे गोलाकृती पद्धतीचे बनवलेलं आहे आणि श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांचं पुराण वस्तू संग्रहालयाचं जे प्रवेशद्वार आहे, प्रवेशद्वाराच्या लगतच एंट्री करतानाच हे पाण्याचे फवारे आहेत. तर परंतु त्याची दुरावस्था आपण बघितली तर विचार करायला लावणारी ही दुरावस्था आहे आणि ही फवारे चालू आहेत किंवा नाही आहे हे आपल्याला सांगणं आताच उचित ठरणार नाही आहे. आपण शेवटी विचारणारच आहोत. या ठिकाणी तिकीट दर जो आहे प्रौढांसाठी पाच रुपये आहे आणि मुलांसाठी दोन रुपये आहे आणि सकाळची वेळ साडेदहा ते संध्याकाळी सहाची आहे.
ही आपण बघत आहात ही तोफ आहे आणि या तोफीला जे आहे नाव काय द्यायला पाहिजे होतं, कोणत्या काळातली आहे, काय आहे, इथं एक फलक लावणं अत्यंत गरजेचा होता. परंतु या ठिकाणी या तोफी कोणत्या काळातली आहे आणि कोणत्या वर्षाची आहे याच्यावरती उल्लेख असणं अत्यंत गरजेचा होता, परंतु अशा नावाचा फलक या ठिकाणी आपल्याला लावलेला दिसून येत नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून ही दुरुस्ती जी आहे या पुराणवस्तू संग्रहालयाच्या संबंधित जबाबदार अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी करणं अत्यंत गरजेचं आहे. मनोहर जोशी तत्कालीन जे मुख्यमंत्री होते महाराष्ट्र राज्याचे मनोहर जोशी यांच्या कार्यकाळामध्ये याचं लोकार्पण करण्यात आलेलं आहे. आणि गोपीनाथ मुंडे जे आहे स्वर्गीय उपमुख्यमंत्री होते तेव्हा त्यांच्या काळात, आणि खासदार या याचे चंद्रकांत खैरे होते त्यावेळेस वने व पर्यावरण मंत्री होते आणि या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री देखील होते. त्या काळात हे याचं लोकार्पण करण्यात आलेलं आहे आणि याची परिस्थिती काय काय मध्ये आहे आपण दाखवणार आहोत. महाराष्ट्रातील तमाम प्रेक्षकांसाठी हे जिवाजी महाले इथं हे स्मारक उभं करण्यात आलेलं आहे आणि खूप छान अशा पद्धतीचं ही प्रतिकृती आहे. परंतु जिवाजी महालेंच्या या खाली जर बघितलं तर अस्वच्छतेच्या नावाने बोंबाबोंब या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. सुंदर अशा पद्धतीचं हे परिसर आहे आणि इकडं बाजूला जर बघितलं तर उंच उंच अशी ही नारळा टाईपची ही झाडं आहेत. खूप छान असं सुंदर मनमोहून टाकणारी वृक्ष आहेत. खूप सुंदर अशा पद्धतीनं या ठिकाणी उंच विस्तीर्ण वाढलेली आहेत. विविध जातीची ही झाडं आहेत, ज्याच्यात आंब्याची झाडं असतील, उंच लिंबाची असतील, या ठिकाणी विस्तीर्ण वाढलेली आहेत. आणि चौफेर जी वृक्षांची जी आहे संख्या खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळते प्रामुख्याने. आणि आजूबाजूला जो आहे निसर्गरम्य असं वातावरण आहे. या ठिकाणी आल्यानंतर कुणालाही उठावसं वाटणार नाही अशा पद्धतीचे सुंदर असं छान वातावरण या ठिकाणी इथली वृक्ष असल्यामुळे मानवाचं लक्ष वेधून घेतात. आम्ही या पुराणवस्तू संग्रहालयामध्ये आलेलो आहोत आणि या पुराणवस्तू संग्रहालयामध्ये हे जुने या ठिकाणी नक्षीकाम केलेला हा दरवाजा आहे. कशा पद्धतीनं अच्छ अत्यंत सुबक असे नक्षीकाम या ठिकाणी केलेलं आहे. विविध फुलांची रचना या ठिकाणी केलेली आहे. आणि हे जे बघितले आपण कड्या, ह्या कड्या आज कुठल्याही कारागिराला अशा पद्धतीने बनवण्यात अपयश येईल. खूप असं सुंदर पद्धतीचं हे दरवाजा आहे आणि इतका मजबूत दरवाजा आहे हा की आपण कल्पना करू शकत नाही अशा पद्धतीनं. मला तर वाटतं हा सागवानी दरवाजा असेल जुन्या काळातला. खूप असं सुंदर आहे. आणि याचे संचालक जे आहेत डॉक्टर शांतीलाल शंकरलाल पुरवार म्हणून आहेत, त्यांचं इथूनल्या कर्मचाऱ्यांनी सांगितलं की निधन झालेलं आहे. आणि श्री प्रकाश म्हणून आहेत आता नवीन संचालक, त्यांच्याशी दूरध्वनीद्वारे आमचा आता संपर्क झालेला आहे. या ठिकाणी हाही दरवाजा सेम टू सेम आहे. खूप छान अशा पद्धतीनं हा दरवाजा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. म्हणजे आल्यानंतर कशा पद्धतीचं आजचं म्हणजे जे चोऱ्यांचं प्रमाण आहे, दरवाजे कमकुवत असतात, खिडक्या कमकुवत असतात आणि चोराला चोरी करण्यासाठी काही क्षणाचाच वेळ भेटला तर तो दरवाजा तोडू शकतात आणि कुलूप देखील तोडू शकतात. परंतु हे दरवाजे होते, मध्ये गेल्यानंतर आतून लावल्यानंतर हे दरवाजे चोरी करणं फार कठीण जायचं. दरवाजाला लॉक लावल्यानंतरही चोरी करणे कठीण जातं. यातून शिकण्यासारखं आहे. हा खूप असा सुंदर अशा पद्धतीचा हा जो हॉल आहे, प्रवेश केल्यानंतर आपल्याला पूर्ण हॉल पाहायला मिळतोय की खूप सुंदर अशा पद्धतीचं हे या ठिकाणी वातावरण आहे. आल्यानंतर प्रसन्न होतं आणि आल्यानंतर आपण कुठल्याही प्रकारचे पायामध्ये पादत्राणे घालू शकत नाही. खालून जर दाखवलं तर पूर्णपणे ही जी गादी टाईप आहे खूप असं पायाला मऊ मऊ अशा पद्धतीने हे लागतंय पूर्ण. तर हा हॉल आपण बघितला कसा आहे तर एकदम छान असं वाटलं मला. हे आहेत डॉक्टर शांतीलाल शंकरलाल पुरवार, जे शिवाजी महाराजांचं पुराणवस्तू संग्रहालय आहे. यासाठी जीवनभर सगळं काही छत्रपती शिवाजी महाराजांच्या ऐतिहासिक ज्या वस्तू आहेत या पुराणवस्तू संग्रहालयामध्ये संग्रहित करून पूर्ण आयुष्यभर शिवाजी महाराजांसाठी अर्पण करणारे हे स्वर्गीय डॉक्टर शांतीलाल शंकरलाल पुरवार आहेत. आजही सगळ्यांच्या स्मरणार्थ हे सर्व काही आपल्याला दिसत आहे. छत्रपती संभाजीनगर ऐतिहासिक पुराणवस्तू संग्रहक आहेत हे, यांनाच खरे देशभक्त आपण म्हणू शकतो. छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये सुरुवातीला गणेश उत्सव ज्यांनी कोणी सुरू केला हे आहेत ते यांचे पिताश्री डॉक्टर शंकरलाल जानकीलाल पुरवार यांचा ऐतिहासिक वारसा जेवढं सांगावा तेवढा कमी आहे. उल्लेखनीय कामगिरी आहे. हे तिनेही आपल्यात जरी नसले परंतु त्यांनी केलेलं उल्लेखनीय कार्य आज अविस्मरणीय आहे आणि प्रत्येकाच्या लक्षात राहील असं चिरस्थायी स्वरूपाचं त्यांचं कार्य आहे आणि आपण दैनिक बुलंद शक्तीच्या माध्यमातून त्यांना दाखवत आहे. सो खर्चातून जनतेसाठी लढणारे लढवे कधीही जनतेच्या स्मरणात कधीही डोळ्यासमोर आदर्श व्यक्ती म्हणून ठाम उभे राहत असतात. आम्ही हे पुराण वस्तू संग्रहालय या ठिकाणी बघितलं आणि इथले जे संचालक आहेत पुरवार म्हणून त्यांनाही संपर्क करून विचारणा केली असता त्यांनी सांगितलं तुम्ही बघू शकता मध्ये पुराण वस्तू संग्रहालय. तर आम्ही पूर्ण पुराण वस्तू संग्रहालय बघितलेल्या अतिशय सुंदर अशा वस्तू या ठिकाणी ऐतिहासिक मध्ये ठेवलेल्या आहेत. त्यामध्ये खंजीर असेल, तलवारी असतील किंवा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळापासून ते सलग जवळपास एकोणीसशे शतकापर्यंत पूर्ण वस्तू या ठिकाणी ज्या आहेत डोळ्याची पारणं फेडणाऱ्या वस्तू आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराजांवरती प्रेम करणाऱ्या तमाम प्रेक्षकांसाठी या वस्तू जे आहेत खरोखर पाहण्यासारख्या आहेत. निश्चितपणे अवश्य या पुराणवस्तू संग्रहालयाला भेट दिली पाहिजे. आणि हे साहेब बी आमच्यासोबत आहेत, आपणही त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहोत. साहेब, हे पुराणवस्तू संग्रहालय आहे, याची काय ख्याती आहे की जे आपण प्रेक्षकांना माहिती देऊ शकता?
ह्या म्युझियमचं नाव आहे श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज पुराणवस्तू संग्रहालय. इथे शिवकालीन वस्तू पूर्ण ठेवण्यात आलेलं आहे. ह्या म्युझियममध्ये टोटल पाच हॉल आहे. प्रत्येक हॉलला वेगवेगळं असं नाव देण्यात आलेलं आहे. तर सर्वप्रथम एक नंबरचा जो हॉल आहे त्याला शिवरायांची युद्धनीती म्हणजे वॉर स्ट्रॅटेजी ऑफ शिवाजी, म्हणजे महाराजांनी युद्धामध्ये कशा प्रकारे कोणकोणत्या प्रकारचे वेपन्स म्हणजे हत्यार वापरले होते ते सर्व हत्यार तुम्हाला एक नंबरच्या गॅलरीमध्ये बघण्यास भेटेल. त्यामध्ये चिलखत आलं, जिरेटोप आलं, कट्यार आली, त्याच्यानंतर मग दांडपट्टा आला, गुरुज आला, वाघनख आलेली आहे. त्याच्यामध्ये चाकूमध्ये चार ते पाच प्रकारचे चाकू आहेत. त्यामध्ये जांभिया, करवाल, खंजीर, सुरा, बिछवा हे पाच प्रकारचे चाकू आहे. त्याच्यानंतर बाजूला कटारीचे विविध प्रकार आहे. कटारीच्या नंतर मग तलवारीचे विविध प्रकार आहे. तलवारीमध्ये मेवाडी तलवार, देहली तलवार, तेगा तलवार, सैफ तलवार, सिरोही तलवार आणि धोप आणि मुल्हेर तलवार हे तलवारीचे विविध प्रकार तलवारीच्या सेक्शनमध्ये ठेवण्यात आलेले. त्याच्यानंतर बंदुकीच्या नळ्या पण तिथे ठेवण्यात आलेल्या आहे. त्याच्यामध्ये ज्या गोळ्या यूज केल्या जायच्या त्या गोळ्या पण त्याच्यामध्ये ठेवण्यात आलेल्या आहे. त्याच्यानंतर मग भाले आणि कुऱ्हाडीचे विविध प्रकार तिथे ठेवण्यात आलेले आहे. त्यातल्या त्यात दोन ज्या वस्तू आहे त्याच्यामध्ये एक माडू आहे जे काळविटाच्या शिंगापासून बनवलेलं हत्यार आहे आणि दुसरं जे गुप्त हत्यार आहे ज्याला गुप्ती असं नाव देण्यात आले ती गुप्ती पण तिथे ठेवण्यात आलेली आहे. मध्ये दोन छत्रपती शिवाजी महाराजांची पेंटिंग आहे आणि सेकंड पेंटिंग ही छत्रपती संभाजी महाराजांची पेंटिंग आहे. हे झालं पहिल्या गॅलरीचं मधले पूर्ण वस्तू ठेवलं आहे त्यांचं. आणि सेकंड आणि फर्स्ट गॅलरीच्या मध्ये जी रूम आहे त्या रूममध्ये पूर्ण महाराजांनी जेवढे किल्ले जिंकलेले सर्व किल्ल्यांचे म्हणजे मोजकेच किल्ल्यांचे फोटो तिथे डिस्प्लेमध्ये आपण ठेवण्यात आलेले. त्याच्यामध्ये तोरणागड, सिंहगड ज्याला आपण पूर्वी कोंढाणा म्हणायचो, त्याच्यानंतर बाले किल्ला, त्याच्यानंतर लोहगड, रायगड, शिवनेरी किल्ला, विजयदुर्ग हे अशा किल्ल्यांचे फोटो तिथे डिस्प्लेमध्ये ठेवण्यात आलेले आहे. हा रूमचं नाव आहे किल्ले दालन. याच्यामध्ये पूर्ण तुम्हाला किल्ल्यांचे फो फोटो बघायला भेटतील. त्याच्यानंतर मग सेकंड नंबरचा जो हॉल आहे मराठाकालीन जनजीवन, त्याच्यामध्ये पूर्ण वस्तू ठेवण्यात आल्या, जसे पूजासाठी वापरण्यात येणारे भांडे, त्याच्यामध्ये दशावरती लोटा म्हणजे भगवान विष्णूला धरून त्यांचे जे दहा रूपं होते ते पूर्ण दहाच्या दहा जण त्या पॉटवरती रेखाटण्यात आलेले आहेत. त्याच्यानंतर त्याच्याच बाजूला जे दुसरं शोकेस आहे त्याच्यामध्ये घरगुती वापरात येणारे भांडे, ज्याच्यामध्ये मेजरमेंट पॉट, जसं आपण किलोच्या हिशोबाने आता धान्य घेतो त्या काळी किलोचा हिशोब नसायचा, त्या काळी पायली, दीड पायली, शेर, सव्वा शेर अशा प्रकारे लेनदेनचा प्रकार व्हायचा, त्यासाठी वापरता येणारे भांडे तिथे ठेवण्यात आलेले. परत तुपाची वाडी तिथे ठेवण्यात आलेली आहे. त्याच्याच बाजूला मग पेंटिंग ठेवण्यात आलेली आहे. पेंटिंग पण एक चारशे ते पाचशे वर्ष जुन्या पेंटिंग तुम्हाला तिथे बघायला भेटतील. त्याच्यानंतर मग भगवान श्रीकृष्णाची मूर्ती आहे, बालकृष्णाची मूर्ती आहे, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे. त्याच्यानंतर प्रभू श्रीरामाची मूर्ती ती दक्षिणात्य शैलीमधली आहे.
त्याच्यानंतर देवीच्या तीन मूर्त्या म्हणजे तीन देवींच्या मूर्त्या तिथे ठेवलेल्या आहे, ज्यामध्ये सप्तशृंगी माता, महिषासुर माता जिलाच कालिका माता बोलल्या जातं. त्याच्यानंतर दुर्गा मातेची मूर्ती आहे. त्याच्या समोरच्या सेक्शनला तुम्हाला गणपतीची मूर्ती, रामाची मूर्ती, भगवान शिवची मूर्ती आणि नरसिंहाच्या दोन मूर्ती. आणि जेव्हा मंदिरामध्ये आरती करतो, आरती करण्याच्या वेळी जी आपण घंटी वाजवतो ती घंटी तुम्हाला तिथं बघायला भेटेल. घंटीच्या एका बाजूचं फेस हे हनुमानाचं आहे आणि एका बाजूचं फेस हे गरुडाचं आहे. त्याच्याच बाजूच्या शोकेसमध्ये तुम्हाला विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती बघायला भेटेल, जी दगडामध्ये कोरलेली आहे ती. त्याच्यानंतर वीरभद्राची मूर्ती भेटेल आणि खंडोबा देवताची मूर्ती भेटेल. आणि जे बाजूचं जे शोकेस आहे त्या शोकेसमध्ये तुम्हाला मंदिरामध्ये जेवढे दिवे असतात ते सर्व दिवे तुम्हाला तिथे बघायला भेटेल. त्याच्यामध्ये समई आहे, दा दांडीचा दिवा आहे, लामन दिवा आहे. आणि त्याच्यानंतर खंडोबा मंदिरामध्ये जे दीपमाळा असती दगडाची, ती दीपमाळा इथं आपल्याला तुम्हाला तांब्याची दीपमाळा बघायला भेटेल. पंचारती आहे तिथे, दीपलक्ष्मी आहे, दिवटी आहे. आणि बाजूला जे दिव्यांच्या बाजूला जे लोखंडी दिवे ठेवलेले ते लोखंडी दिव्यांचे विविध प्रकार तिथे ठेवण्यात आले. त्या दिव्याचा वापर किल्ल्यामधले जे कर्मचारी असायचे किंवा किल्ल्यामधला जो डार्क पॅलेस असायचा तिथे उजेडासाठी ते लोखंडी दिव्याचा वापर केला जायचा. त्याच्यामध्ये दोन ते तीन प्रकारचे दिवे आहेत. त्यातल्या त्यात एक गुरुशिष्य दिवा, त्याच्यानंतर दांडीचा दिवा आणि शमादान. शमादान म्हणजे दिवा हवेमुळे विझू न जावो त्याच्यामुळे त्याच्यावरती कपडा टाकून ठेवला जायचा. हे झालं सेकंड नंबरची गॅलरी. थर्ड नंबरची जी गॅलरी त्याचं नाव आहे महाराष्ट्र थ्रू कॉईन, ज्ञान नाण्यातून महाराष्ट्र. त्याच्यामध्ये टोटल आठ शोकेस आहे. आठ शोकेसमध्ये पुन्हा आठ वेगवेगळ्या एम्पायरचे कॉईन तिथे ठेवण्यात आले. सर्वप्रथम सातवाहन काळातले कॉईन तिथे ठेवण्यात आले, आजपासून दोन हजार वर्षापूर्वीचे एन्शियंट कॉईन. त्याच्यानंतर सेकंड जी बाजूला आहे तिथं सुलतानकालीन कॉईन आहे, ते तेरा ते पंधराव्या शतकापर्यंत तिथं कॉईन ठेवलेलं आहे. थर्ड जे आहे त्याच्यामध्ये मुघलकालीन कॉ कॉईन आहे, बादशाह हुमायूपासून ते औरंगजेब पर्यंत यांचे कॉईन तिथे ठेवण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर चौथं जे शोकेस आहे त्या शो चौथ्या शोकेसमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे कॉईन ठेवण्यात आलेले आहे. पाचवं जे शोकेस आहे त्याच्यामध्ये जे पाच शाह होते पाच शहाचे कॉईन ठेवण्यात आले आहे. सहावं जे शोकेस आहे त्याच्यामध्ये तुम्हाला मराठा सरदारांचे कॉईन बघायला भेटेल. सातवं जे शोकेस आहे त्याच्यामध्ये तुम्हाला इंडिपेंडंट जे किंग, ज्यामध्ये स्वतंत्र जे राज्यकर्ते होते, जसे टिपू सुलतान झाले मै म्हैसूरचे, त्याच्यानंतर हैदराबादचे निजाम झाले, यांचे स्वतंत्र राज्यकर्त्यांचे कॉईन तुम्हाला तिथे बघायला भेटेल. त्याच्यानंतर जे आठवं जे शोकेस आहे त्या आठव्या शोकेसमध्ये पोर्तुगीज आणि ब्रिटिशकालीन हे कॉईन बघायला भेटेल. तसेच शोकेसच्या बाजूला आतमधल्या शोकेसमध्ये तुम्हाला दागिन्याची पेटी बघायला भेटेल, ज्वेलरी बॉक्स. त्याच्याच बाजूला खजिना पेटी, ट्रेजरी बॉक्स भेट बघायला भेटेल. त्याच्या ऑपोजिट साईडला तुम्हाला लॉक भेटेल बघण्यासाठी. आणि एका साईडला तुम्हाला फरमान, जसं आपण एखाद्या विषयी आदेश काढतो त्या काळी फरमान काढलं जायचं, ते फरमानाची कॉपी तुम्हाला भेटेल. फरमानाची जी लँग्वेज आहे, लिपी, ती मोडी लिपीमध्ये लिहिण्यात आलेली आहे. त्याच्यामध्येच ते लाखोटा पण आहे, लाखोटामध्ये तो फरमान टाकून समोरच्याला देण्यात येत होता.
मुस्लिम ग्रंथ, पवित्र ग्रंथ देखील ठेवण्यात आले, त्याबद्दल काय मत आहे?
आणि दोन नंबरच्या गॅलरीमध्ये एक खेळ आहे ज्याचं नाव आहे चोपट, सारीपाट असं विविध नावाने त्याला बोललं जातं.
तो त्या काळचा खेळ आहे. आणि आताचा जर बघायला गेलं तर एक लुडो टाईप तो खेळ बघितला जातो. त्याच्याच बाजूला एक मुस्लिम धर्मग्रंथ आहे कुराण, ती कुराणाची तिथं कॉपी तिथं ठेवण्यात आलेली आहे. ती औरंगजेबच्या दरबारातील काफी खान आहे त्यांनी लिहिलेली ती कुराण आहे. आणि त्यातल्या त्यात मग जे चौथ्या नंबरचं जे हॉल येतं त्या चौथ्या नंबरच्या हॉलमध्ये मराठा साम्राज्याचा उदय तिथं म्हणजे त्या वस्तू तिथे ठेवण्यात आलेल्या आहेत. तर सर्वप्रथम आपण एंट्री केल्या केल्या डाव्या हाताला तुम्हाला अडकित्यांचे विविध प्रकार बघायला भेटतील. अडकित्यांच्या शोकेसच्या बाजूलाच तुम्हाला खालच्या बाजूला शोकेस आहे, तिथे तीन लाईन आहे. तीन लाईनमध्ये तीन वेगवेगळ्या प्रकारचे पॉट ठेवण्यात आले. सगळ्यात खालच्या लाईनमध्ये तुम्हाला आय डोळ्यामध्ये सुरमा काजळ लावतो ते काजळ सुरमा ठेवण्याची डबी आहे, ती सुरमादानी तुम्हाला बघायला भेटेल. त्याच्या मधल्या लाईनमध्ये तुम्हाला चुन्याच्या डब्या बघायला भेटेल. सगळ्यात वरच्या लाईनीमध्ये वजरी बघायला भेटेल. जशी जी अंग घासायला आपण दगडाचा वापर करतो त्या काळी त्या पॉटचा वापर व अंग घासण्यासाठी केला जायचा. त्याच्यानंतर त्याच्या ऑपोजिटच्या साईडला तुम्हाला संत ज्ञानेश्वर महाराजची ज्ञानेश्वरी बघायला भेटेल. त्याच्यानंतर श्री गुरुचरित्र बघायला भेटेल. आणि बाजूच्या शोकेसमध्ये तुम्हाला पोथी बघायला भेटेल. आणि त्यातल्या त्यात साधू संत लोक जे ध्यान साधण्यासाठी बसायचे त्यावेळेस त्यांच्या हा हाताला जी स्टिक असायची तिला कुबडी बोललं जायचं, ती कुबडी भेटायला बघायला भेटेल तुम्हाला. त्याच्यामध्ये दोन मारुतींच्या मूर्ती आहे, एक दास मारुतीची टाईपमधली मूर्ती आहे आणि जी दुसरी जी मूर्ती आहे ती प्रहार मारुतीची मूर्ती आहे. तसंच तिथं त्या बाजूच्या शोकेसमध्ये तुम्हाला पेंटिंग बघायला भेटेल, मराठाकालीन पेंटिंग आहे. त्याच्यानंतर पैठणी चित्र आहे, झाशी की राणी लक्ष्मीबाईची पेंटिंग आहे, महाजी शिंदेची पेंटिंग आहे, बा पेशव्यांची पेंटिंग स सयाजी पेशव्यांची पेंटिंग आहे. त्याच्यासमोर तुम्हाला इब्राहिम खान गार्दी जे मराठ्यांचे तोफखाना प्रमुख त्यांची पेंटिंग बघायला भेटेल. आणि त्याच्याच बाजूला एक शोकेस, त्या शोकेसमध्ये तुम्हाला राणी महालातल्या वस्तू बघायला भेटेल. त्याच्यामध्ये चौफुळा म्हणजे जे आपण हळदी कुंकुम ठेवतो तो बॉक्स भेटायला
पाचव्या क्रमांकाचा जो हॉल आहे त्याच्यामध्ये काय विशेष आहे?
पाचव्या क्रमांकाचा जो हॉल आहे त्या हॉलचं नाव आहे सातवाहनकालीन गॅलरी, सातवाहनकालीन दालन. जे सातवाहन काळामधल्या ज्या वस्तू होत्या त्या वस्तू तिथे ठेवण्यात आलेल्या आहे. जसं तुम्ही एंट्री केल्या केल्या डाव्या हाताला तुम्हाला जी आयव्हरी होती म्हणजे कानातले जे झुमके ऑर्नामेंट्स, ते ऑर्नामेंट्स बघायला भेटेल. हत्तीच्या दातामधले जे पण आहे ते ते पण बघायला भेटेल. त्याच्यानंतर मग तिथे गणपतीची मूर्ती आहे, गणपतीची मूर्ती पण.
तुमचं नाव काय आहे पूर्ण?
माझं नाव स्वप्नील मगरे.
बरं, एवढा अ, अत्यंत बारीक बारीक गोष्टींचा तुम्ही अभ्यास केलेला आहात.
हां
अ, आपण अनेक पुस्तकं वाचलेली आहे का इथं राहून हे शिकलात?
हां माझं तसं पी जी माझं हे आर्किओलॉजीमध्ये झालेलं आहे आणि एक वर्षाचा मी डिप्लोमा केला आहे म्युझिओलॉजीचा.
बरं बरं, त्यामुळं ती इत्यंभूत माहिती आहे तुम्हाला.
हो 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 मी
अत्यंत खूप छान. आपलं नाव काय?
स्वप्नील रामदास मगरे.
मगरे साहेब, आपण खूप छान अशी माहिती दिलेली आहे आणि ही माहिती निश्चितचपणे सर्व महाराष्ट्रातील तमाम प्रेक्षकांसाठी अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. अ, शिवाजी महाराजाच्या काळामध्ये सर्व धर्म समभाव कशा पद्धतीनं मानला जातो या पुराणवस्तू संग्रहालयामध्ये आल्यानंतर विविध जातींचं आणि धर्माचं दर्शन झाल्याशिवाय राहत नाही. या माझ्या पाठीमागं बघत आज छत्रपती शिवाजी महाराज आणि हे जे भवानी जे अ, शिवाजी जे काही घोषणा दिल्या जातात या पद्धतीनं ही देवी आहे आणि देवीच्या आख्यायिका मानल्या जाते. देवीनं ही छत्रपती शिवाजी महाराज यांना दिलेली तलवार आहे असं जे देखील बोलल्या जातं. आणि आजूबाजूचा हा परिसर जर बघि बघितला तर सगळ्या बाजूनं सुंदर असं नक्षेमा काम केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या गाठीभेटीचे पण पूर्ण चित्र या ठिकाणी दाखवलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विविध मुद्रा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. अत्यंत सुंदर अशा पद्धतीचं हे पुराणवस्तू संग्रहालय छत्रपती संभाजीनगर शहराच्या जिल्हाधिकारी कार्यालय असेल, जिल्हाधिकारी यांचं निवासस्थान असेल आणि शासकीय विश्रामगृह सुभेदारी जे आहे आणि अण्णाभाऊ साठे चौक जो आहे त्याच्या लगतच आहे. विभागीय आयुक्त कार्यालय देखील याच्या पाठीमागच आहे. अत्यंत मधोमधी असलेलं हे पुराणवस्तू संग्रहालय अत्यंत महत्त्वाचं ठिकाण या ठिकाणी शहरामध्ये. मीही पाहिलेलं नव्हतं, परंतु तिथे मध्ये व्हिडिओ चित्रीकरण करू दे देत नसल्यामुळे, परवानगी नसल्यामुळे आम्ही मधलं जे काही मगरे यांनी आम्हाला सांगितलेलं आहे, आम्हीही बघितलेलं आहे, आपल्यालाही सांगितलेलं आहे. निश्चितपणे या पुराणवस्तू संग्रहालयाला आपण निश्चित अवश्य भेट द्या आणि डोळ्याचं पारणं फेडणारं हे ठिकाण निश्चित पहा. आजचा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला नवीन असाल तर निश्चितपणे सबस्क्राईब करा. धन्यवाद.